आज आपण खायला अतिशय चटपटीत लागणारा मसाला तवा burger कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि हा burger बनवायला खूप सोपा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कधी कधी संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, अशा वेळेस हा burger नक्कीच ट्राय करू शकता. नमस्कार, bhagyashri cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आपण मार्केटमधला जो burger खातो त्यामध्ये आलू टिक्की असते, तर इथे आपण आलू टिक्की न वापरता एक आलूचा म्हणजेच बटाट्याचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये दोन बटाटे मी कट करून टाकलेले आहेत. याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त आपला बटाटा उकडला जाईल. आपला बटाटा जोपर्यंत उकडत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. बटरऐवजी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण बटरमुळे आपल्या मसाल्याला चव आणखीनच उत्तम लागते. आता यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. लसूण आपल्याला मस्त कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता लसूण मस्त परतलाय. आता यानंतर मी अद्रकचे बारीक काप करून टाकलेले आहेत. अद्रक पण आपल्याला साधारण एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असा कलर बदलला की आपण यामध्ये बारीक कट केलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला चांगला ब्राऊन कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. अद्रक टाकणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. तर इथे मी थोडंसं बटर वाढवलेलं आहे, त्यामुळे मस्त आपला कांदा परतला जाईल. तुम्ही पाहू शकता कांदा छान असा परतलेला आहे. आता यानंतर इथे मी एक शिमला मिर्च बारीक कट करून टाकलेली आहे. आपल्याला शिमला मिर्च पण साधारण एक ते दोन मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. आपली शिमला मिर्च पण छान परतत आलेली आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो बारीक असा चिरून टाकलेला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण हा मसाला बनवताना खूप जास्त सामग्री वापरत नाही आहेत, अगदी कमी साहित्यामध्ये आपण हा मसाला बनवतोय. तर छान आपला टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये मी चिली फ्लेक्स, धना पावडर, कश्मीरी मिरची, हळद, लाल तिखट आणि मिठाचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला मसाल्याचं प्रमाण जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता मसाला पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मस्त बटरमध्ये छान मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा उकडून घेतलेला होता तो छान असा स्मॅश करून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेला आहे. तो आपल्याला चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला आपल्या बटाट्याला मसाला लागेल असं मी परतून घेते.
हा मसाला बनवताना मी गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. आपल्या बटाट्याला मस्त असा मसाला लागलेला आहे, अगदी व्यवस्थित याचा कलर दिसतोय. आता यामध्ये मी चीज टाकलेला आहे. तर चीज अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, अगदी नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आपलं चीज पण मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. काय मस्त आपला मसाला दिसतोय. आता गॅस बंद करून आपण हा दोन ते तीन मिनिट थोडा थंड करून घेऊयात. आपला मसाला पण छान असा थंड झालेला आहे. हा tawa burger बनवण्यासाठी इथे मी burger बनचा वापर करते. हे burger बन तुम्हाला बेकरीमध्ये किंवा मार्केटमध्ये सहजरित्या मिळून जातील. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा, त्यामुळे तुमच्याकडून कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. आता हे बन मी व्यवस्थित असे काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला हा जो मसाला आपण बनवून ठेवला आहे तो व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला जितका मसाला पाहिजे तितका आपण या बनला लावून घ्यायचा. आपला एक burger इथे तयार आहे, तर दुसऱ्या बनला पण मी हा मसाला लावून घेते. अगदी मस्त मसाला हा व्यवस्थित याला लागला जातो. आता यावरून तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा काकडी ठेवू शकता, पण असा प्लेन खायला अगदी मस्त असा लागतो. दोन्ही पण बनमध्ये मी मसाला व्यवस्थित असा भरलेला आहे. आता यानंतर आपण हे बन बटरमध्ये मस्त असे परतून घेणार आहोत. तर मी इथे पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. बटरऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. आता बटर व्यवस्थित असं गरम झालं आहे तर यामध्ये एक चमचा मी शेजवान चटणी टाकलेली आहे आणि यावरून फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त आपला इथे मसाला तयार आहे. आता आपले जे burger बनवलेले आहे ते व्यवस्थित या सर्व मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मस्त मसाला लागेल असं दोन्ही burger ला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण पावभाजीचा जसा पाव मसाल्यामध्ये परतून घेतो तसेच मी दोन्ही burger मस्त असा याला मसाला लावून घेते. तर दोन्ही साईडने आपण साधारण एक एक मिनिट याला चांगलं बटरमध्ये मी मसाला लावून घेते. अगदी छान कलर दिसतो आणि खायला तर उत्तमच लागतो. तर दोन्ही साईडने तुम्ही पाहू शकता मस्त असा मसाला लागलेला आहे. काही छान आपला तवा masala burger दिसतोय. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा tawa burger एकदा नक्कीच ट्राय करून पहा. खायला तर तो उत्तम लागतोच, चवदार पण आहे आणि बनवायला पण सोप्पा आहे. खूप जास्त मोठी प्रोसेस नाही आहे, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हा नाश्ता तुम्ही ट्राय करू शकता.
एकदा जर तुम्ही हा नाश्ता घरी बनवला तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नक्कीच आवडीने खातील. आणि हा नाश्ता तुम्ही मेयोनीज किंवा टोमॅटो केचपसोबत मस्त असा एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही चमचमीत तवा बर्गरची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.